विटा येथील Adarsh Institute of Technology and Research Centre महाविद्यालयास महाराष्ट्र तंत्रशिक्षण संचालनालय मुंबई यांच्याकडून अभियांत्रिकी पदविका प्रवेशासाठी आवश्यक प्रवेश सुविधा केंद्र सुरू करण्यास शासन मान्यता मिळाली आहे. सुविधा केंद्राचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, प्राचार्य doctor P S Patil, registrar Ajit Singh Chavan यांच्यासह विभाग प्रमुख मान्यवर उपस्थित होते. सुविधा केंद्रात विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची मोफत सुविधा, प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्राची पडताळणी, प्रवेशासाठी आवश्यक सर्व माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिली जात आहे. सुविधा केंद्र सोमवार ते रविवार सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू असेल. सुविधा केंद्र सुरू झाल्याने खानापूर, तासगाव, आटपाडी, कडेगाव, मायणी आणि पलूस तालुक्यातील विद्यार्थी व पालक यांची मोठी सोय झाली आहे. सर्व विद्यार्थी व पालक यांना प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष पदविकाच्या प्रवेशाबाबत समुपदेशन करून संपूर्ण शंकेचे निरसन करण्यासाठी एक स्वतंत्र कक्ष उभारून भविष्यासाठी शिक्षणासाठी आवश्यक कागदपत्रे, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या विविध शिष्यवृत्ती यांची सखोल मार्गदर्शन तज्ज्ञ प्राध्यापक यांच्यामार्फत दिले जात आहे. सुविधा केंद्रात विद्यार्थ्यांना आवश्यक कॉम्प्युटर, झेरॉक्स, इंटरनेट या सुविधा मोफत उपलब्ध करून दिले जात आहेत. गरजू विद्यार्थी आणि पालक यांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रवेश मार्गदर्शक प्राध्यापक पी एस शिंदे व सुविधा केंद्र प्रमुख एस व्ही शिंदे यांनी केले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.